हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मस्त खुसखुशीत कुरकुरीत बिस्किटासारखे एकदम मस्त असे गोड शंकरपाळे आज आपण बनवलेले आहेत. तर अगदी सोपी recipe, कोणी पण पहिल्याच प्रयत्नात बनवेल इतकी सोपी recipe. बघू शकता, मी एक तुम्हाला फोडून दाखवते किती खुसखुशीत झालेलं आहे. अजिबात तेलकट न होता मस्त अशी recipe तयार झालेली आहे. तर अगदी कमी तेलात, कमी तुपात आणि कमी वेळेत आणि छान अशी खाण्यासाठी सुद्धा खूप स्वादिष्ट झालेले आहेत आणि खूप दिवस टिकतील हे शंकरपाळे. तर कसे बनवायचे ते बघूया चला. तर मी साहित्य घेतलं, अर्धा किलो मैदा घेतला, शंभर ग्रॅम तूप घेतलं, साखर एकशे ऐंशी ग्रॅम घेतली. बघू शकता एक वाटी, वाटीचं सुद्धा प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. एका प्लेटमध्ये मी मैदा टाकून घेतला. मैदा टाकून घेतल्यानंतर आहे ना मी पिठी साखर टाकून घेतली एक वाटी. वाटीचं प्रमाणसुद्धा एक वाटी भरलेलं आहे. तर त्याच्यात मी ब्रेकिंग बे बेकिंग पावडर जी असते ना ती टाकून घेतली अर्धा टीस्पून, चवीपुरतं मीठ टाकून घेतले. सगळे जिन्नस जे आहेत ना छान मिक्स करून घेणार आहोत पिठामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि तूप जे आहे ना मी अतिशय हलकं गरम करून घेतलेलं आहे. तर अजिबात कडक न करता हलकं गरम केलेले फ बघू शकता मी वाटी वाटी तुपाने हातानेच पकडून टाकले. तर व्यवस्थित आता ही प्रोसेस छान करायची. सग सगळं यव तर सर्व तूप जे आहे ना सर्व पिठाला छान लावून घ्यायचं अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
एकच
तर व्यवस्थित ही प्रोसेस छान केली तर आपले जे शंकरपाळे असतात ना अगदी खुसखुशीत होतात. आता मी जे पाणी घेतलं ना ते फिल्टरचं पाणी, अगदी अगदी नॉर्मल पाणी घेतलेले, अजिबात गरम वगैरे करायची गरज नाही आहे. तर जास्त आपल्याला मेहनत न करता आपल्याला अतिशय सुंदर असे शंकरपाळे करून घेणार घेणार आहोत. आता आपण जो डो बनवणार आहोत ना तर तो अजिबात कडक न होता अगदी नरम, अगदी पातळ न राहता अगदी मीडियम आपल्याला छान असा डो तयार करून घेणार आहोत. बघू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, अगदी झटपट तुमचे छान असे शंकरपाळे तयार होतील. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही एकदम छान शंकरपाळे क कराल. आता मी ना गो आपला जो जो पीठ आहे ना तयार झालं तर मी पंधरा मिनटासाठी ना रेस्ट करायला ठेवून देते, छान असं मुरून जाईल. तर आता आपण आहे ना पंधरा मिनटासाठी ठेवून दिलेलं होतं. आता आपण परत बघूया, छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी कोळपाटावरती थोडंसं मळून घेतलं. आता हे अर्धा गोळा घेतला, तो छान कोळपाटावरती को आता छान असं कोळपाटावरती लाटून घेणार आहे अशा पद्धतीने. याला काही तेल तूप लावायचा नाही आहे. तर छान मस्त अशी पोळीसारखं लाटून
एकच एकच.
छान पोळीसारखं लाटून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अतिशय बारीक पण नाही करायची आणि खूप जाड पण नाही करायचा, मीडियमच ठेवायचे. बघू शक बघू शकता आता माझी जी आहे ना तर लाटून झाले आहेत, तर एवढे जाड आपण ठेवणार आहोत. आता आजूबाजूची जी साईड आहे ना ती आपण काढून टाकणार आहोत, साईडचा भाग, कारण कारण की तो तेलात टाकल्यामुळे ना करपतो, म्हणून हे जे साईडचा भाग असतो ना तो काढून टाकायचा.
मम्मा मी डॉक्टर
आणि अशा पद्धतीने ना छान आता बघू शकता अतिशय जाडही नाही बारीकही नाही, आपल्या असं छान आता शंकरपाळणे आपण कापून घेणार आहोत. तर कटरच्या साहाय्याने न कापता आपण चाकूने साहाय्याने कापावे, छान का कापून आणि छान फुगतात. तर अशा पद्धतीने मी छान शंकरपाळणे काप छान शंकरपाळणे क कापून घेत आहे. अजिबात हाताला चिटकत नाही आहे, पीठसुद्धा छान झालेलं आहे अशा पद्धतीने बघू शकता. आणि तूप तेल अगदी मी व्यवस्थित झालेले त्याला. आता बघू शकता मस्त असे आपले शंकरपाळणे ना झा तयार झालेले आहेत. तर आता हे बाजूला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि सर्वच आपण एक एकदाच सर्व करून घेतलेत. अतिशय चॉकलेटसारखे मोकळे मोकळे झालेले आहेत, चिटकत नाही आहेत. तर आपलं प्रमाण वगैरे अगदी व्यवस्थित झालेले. आता आपण तेल गरम करायला ठेवून देऊया. तर मी एक शंकरपाळा टाकून बघितला, छान असं मस्त तेल आपलं गरम झालेले. तर आपण आता शंकरपाळणे टाकून घेणार आहोत. दोन मिनिटासाठी ना आपण झारा अजिबात लावायचा नाही आणि परत परतवायचं नाही आहे. आणि हे ही टीप लक्षात ठेवायची, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. आपण टाकल्या टाकल्याच लगेच चाळलं तर आपले शंकरपाळे फुटून जातात आणि आपलं तेलसुद्धा खराब होतं. तर ही अशा पद्धतीने छान आपण आहे ना व्यवस्थित याच्यात गरम करायचं, गरम छान आता आपण दोन मिनटासाठी परतून घेतले. परतून झाल्यानंतर आहे ना परत अगदी कमी गॅसवरतीच मी ठेवलेले आहेत, कमी गॅसच ठेवलेला, फुल गॅसवरती करायचं नाही आहे, कारण की आपले खुसखुशीत कुरकुरीत होणार नाही म्हणून. तर अशा पद्धतीने आपले बघू शकता कलर, टेक्चर आणि मस्त असे खुसखुशीत छान असे फुगलेत. तुम्ही सुद्धा अशीच recipe या recipe ला फॉलो करा आणि छान या दिवाळीला असे छान कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे बनवा. आणि Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तेल आजी तेलात अजिबात विरघळलेले नाही आहे, तेल जसंच्या तसं स्वच्छ आहे. तर छान असे आपले कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेत. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि स्किप न करता पहा. आणि तुम्हा सर्वांना.